नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. 12 जून रोजी अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान उड्डाणानंतर काही मिनिटातच जवळच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीशी आदळले, ज्यामध्ये एकूण 275 जणांचा मृत्यू झाला. या घटनेवरून एकीकडे एअर इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कॅम्बेल विल्सन यांनी दावा केला आहे की अहमदाबाद दुर्घटनेतील अपघातग्रस्त विमानात उड्डाणापूर्वी कोणताही बिघाड नव्हता, ते सुरक्षित होते. तर दुसरीकडे या घटनेवरून नागरी उड्डाण महासंचालनालयाने DGCA विमान वाहतूक सुरक्षा नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल एअर इंडियाच्या 3 अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करण्याचे आदेश दिले. DGCAने 20 जून रोजी एक आदेश जाहीर केला आणि याची माहिती दिली. DGCAने जाहीर केलेल्या आदेशात ज्या अधिकाऱ्यांविरोधात कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे त्यांची नावं देखील नमूद केली आहेत. या अधिकाऱ्यांमध्ये एका विभागीय उपाध्यक्षाचाही समावेश आहे. DGCAने अधिकाऱ्यांविरोधात कारवाईचे आदेश दिले. या अधिकाऱ्यांची नावे चुरहा सिंग विभागीय उपाध्यक्ष, पिंकी मित्तल मुख्य व्यवस्थापक DOPA crew scheduling आणि पायल अरोरा क्रू शेड्युलिंग नियोजक अशी आहेत. त्यांच्या निर्देशात DGCAने म्हटलं आहे की या air india अधिकाऱ्यांना क्रू शेड्युलिंग आणि रोस्टरिंगशी संबंधित सर्व भूमिका आणि जबाबदाऱ्यांमधून काढून टाकावे आणि तिन्ही अधिकाऱ्यांविरोधात अंतर्गत शिस्तभंगाची कारवाई त्वरित सुरू करावी. DGCAने एअर इंडियाला 10 दिवसांच्या आत DGCA कार्यालयात कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देशही दिले आहेत. DGCAने त्यांच्या निर्देशात असे देखील म्हटले आहे की पुढील आदेश येईपर्यंत या अधिकाऱ्यांना विमान आणि क्रू अनुपालनावर थेट परिणाम करणाऱ्या कोणत्याही जबाबदारीवर नियुक्त करण्यास मनाई करण्यात आली. याशिवाय DGCAने बेंगळुरूहून लंडनला जाणाऱ्या 2 विमानावर एअर इंडियाला कारणे दाखवा नोटीसही बजावली आहे. दुसरीकडे एअर इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कॅम्बेल विल्सन यांनी दावा केला आहे की अहमदाबाद दुर्घटनेतील अपघातग्रस्त विमानात उड्डाणापूर्वी कोणताही बिघाड नव्हता, ते सुरक्षित होते. प्रवाशांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य आहे, अशी ग्वाही त्यांनी एअर इंडियाच्या महाराजा क्लबच्या सदस्यांना दिली. AI 171 विमानाचे मुख्य वैमानिक कॅप्टन सुमित सबरवाल यांना 10,000 तासांपेक्षा अधिक तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. फर्स्ट ऑफिसर क्लॉय कुंदर यांना 3,400 तासांपेक्षा जास्त तासांचा अनुभव होता, असे विल्सन यांनी स्पष्ट केले. या विमानाचे उजव्या बाजूचे इंजिन मार्चमध्ये व डाव्या बाजूचे इंजिन एप्रिलमध्ये तपासले होते. पुढील तपासणी ही डिसेंबर 2025 मध्ये होणार होती, असे त्यांनी सांगितले आहे. माहिती असावे की 12 जून रोजी अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान उड्डाणानंतर काही मिनिटातच कोसळले, ज्यामध्ये 242 प्रवाशांपैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झाला.
हे विमान जवळच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीशी आदळले. अनेक डॉक्टर आणि सामान्य लोकांचाही यामध्ये मृत्यू झाला. ही दुर्घटना कशामुळे झाली हे अद्यापही समोर आलेले नाही. विमानाचा ब्लॅक बॉक्स मिळाला आहे, तो तपासण्यासाठी अमेरिकेत पाठवण्यात आला आहे. याबाबतचा अहवाल आल्यानंतर अहमदाबाद विमान दुर्घटनेचे खरे कारण समोर येईल.